नमस्कार, मी विशाल, मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतो या नवीन व्हिडिओमध्ये. काल जे Bigboss Marathi च्या घरामध्ये डी पींच्या सोबत झालं ते एक अक्षम्य होतं. कारण की का डी पींनी त्या पाताळ लोकाच्या Task मध्ये सत्तावीस कॉईन गोळा केली, ती भरली, पण ज्या पद्धतीने त्या Task चा शेवट झाला त्यात त्यांची काही चूक नव्हती, पूर्णपणे निक्कीची चूक होती. तरीसुद्धा ती निक्की डीपींचं अक्कल काढते, म्हणजे हे अक्षम्य आहे, अक्षम्य. तो माणूस कोल्हापुरी साधा माणूस आहे म्हणून त्याची परीक्षा बघू नका, तो पेटला तर तुम्हाला जड जाईल. आणि दुसरी गोष्टमध्ये Task खेळतेवेळी आर्याने पहिल्यांदा डीपीची कळ काढलेली, तिनं त्यांचा पाय ओढलेला आणि त्यांना दाबण्याचा प्रयत्न केलेला होता. सेम ज्यावेळी डीपींनी केलं त्यावेळी सर्व लोक त्यांच्यावर चिडली, पण आर्याने केलं त्यावेळी कोणीच काही बोललं नाही. हे मात्र पूर्णपणे चुकीचं आहे. आणि दुसरी गोष्ट जी घडली ती म्हणजे घनश्यामनं ज्यावेळी वर्षाताईंकडून बॉक्स ओढताना त्यांचा बॉक्स फुटला, जे काही झालं त्यात डीपीची काही चूक नव्हती. माणूस बोलता बोलता बोलतोच, ढकल ढकल त्यांनी केले तर तू पण कर, पण ज्या पद्धतीनं अरबाजनं त्यांच्यावर त्यांची अक्कल काढण्याचा प्रयत्न केला ते मात्र चुकीचं आहे. डी पी पण अशा लोकांच्या अकला काढू शकतात, पण एक कोल्हापुरी साधा सरळ माणूस लोकांच्या अकला काढत नाही, लोकांना हसवण्याचा प्रयत्न करतो, याचा लोकांनी गैरफायदा घेऊ नये.
डीपींनी जर असे शब्द वापरायला सुरुवात केली तर यांना झेपणार नाही, हे त्यांनी ध्यानात ठेवावं आणि डी पीला सर्वांनी सपोर्ट करावं हीच इच्छा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी नक्कीच माझ्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा. धन्यवाद.